नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे वीस मार्च आणि वीस मार्च आपण पाहतो दररोज सकाळी साडेसहा वाजता सर्व स्पर्धा परीक्षा उपयुक्त चालू घडामोडी मित्रांनो. आणि दररोजचे वीस प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा असतो. ठीक आहे, वीस मार्च हा दिवस आपण जागतिक चिमणी दिन आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिन म्हणून आपण साजरा करतो. आपल्याला माहित असावं वीस मार्च. नेक्स्ट, कालचा प्रश्न होता, अलीकडेच एकशे एकोणचाळीस कलाकारांनी चोवीस तास सतत नृत्य करून विश्व विक्रम कुठे केला आहे? तर उत्तर आहे खु खजुराहो येथे त्यांनी काय केलं मित्रांनो, सतत नृत्य करून विश्वविक्रम केलेला आहे. आजचा पहिला प्रश्न, विशेष ऑलिम्पिक जागतिक हिवाळी खेळ दोन हजार पंचवीस कुठे आयोजित करण्यात आली होती असा प्रश्न विचारलाय मित्रांनो. याचं उत्तर आहे इटलीमध्ये आयोजित करण्यात आली होती. कुठे? इटलीमध्ये आयोजित करण्यात आली होती. स्पेशल ऑलिम्पिक वर्ल्ड हिवाळी गेम्स पंचवीस बारावी आवृत्ती आठ ते पंधरा मार्च दरम्यान होती, इटलीमध्ये झालं. ब्रीद वाक्य the future is असं त्याचं काय होतं, ब्रीद वाक्य होतं. ओके, दुसरा प्रश्न, एडीएमएम आणि आसियान संरक्षण मंत्र्याची बैठक कोणत्या ठिकाणी पार पाडली? मित्रांनो, हा पण प्रश्न खूप महत्वाचा आहे. या दोन संघटना, या दोन संघटनेने संरक्षण मंत्र्याची बैठक पार पाडली, ती नवी दिल्लीमध्ये पार पाडलेली आहे. कुठे? नवी दिल्लीमध्ये पार पाडलेली आहे. पाहूया आपण पंचवीस एडीएमएम मीटिंग भारत नवी दिल्ली एकोणीस आणि वीस मार्च रोजी दोन हजार पंचवीस चौदावी आवृत्ती होती. सहअध्यक्ष भारत आणि मलेशिया होते. भारत प्रथमच याचे यजमानपद भूषवत आहे. या बैठकीत दहशतवादांच्या उदयोन्मुख धोक्यांचा सामना कसा करायचा यावर चर्चा होणार आहे. एडीएमएम ही एक व्यासपीठ आहे जे आसियान देशामधील संरक्षण सहकार्य मजबूत करते. सुरक्षेशी संबंधित मुद्द्यावर एकत्र काम करण्यासाठी आसियान देशांच्या सैन्याला एकत्र आणणे हा त्यांचा उद्देश आहे. मग दक्षिण पूर्व आशियाई राष्ट्रांची संघटना स्थापना आठ ऑगस्ट एकोणीसशे सदुसष्ट म्हणजे एसियानची. मुख्यालय जकार्ता, इंडोनेशिया. नवीन सदस्य झाला, अकरावा देश सदस्य झाला. तिमोर लिस्ट हे देशाचं नाव आहे. ठीक आहे, ओके मित्रांनो, लक्षात ठेवा, चौदावी आवृत्ती आहे आणि ती कुठे होणार आहे? भारत देशामध्ये होणार आहे. नेक्स्ट, तिसरा प्रश्न, नुकतेच प्रसिद्ध कवी रमाकांत रथ यांचे निधन झाले, ते कोणत्या भाषेशी संबंधित होते? तर मित्रांनो, ते ओडिया भाषेशी संबंधित होते, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ते कोणत्या भाषेशी संबंधित होते? तर ओडिया. व सहा मध्ये त्यांना पद्मभूषण भेटला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार तीन ते साहित्य अकादमीचे अध्यक्ष सुद्धा होते, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. चौथा प्रश्न, चीनने अलीकडे पाच हजार किलोमीटर क्षमतेचे लपा L A P A R radar कुठे तैनात केले आहे? ऍक्च्युली चीनने केले, लक्षात ठेवा, माहित असा आपल्याला, तर तो म्यानमारमध्ये त्यांनी काय केले मित्रांनो, रडार तैनात केलेला आहे. लॅपार मोठे फेज केलेले ॲरे रडार आहे. चीनने ते चीन म्यानमार सीमेवरील युनान प्रांतात तैनात केले. कुठं? चीन आणि म्यानमार सीमेवरील युनान प्रांतात त्यांनी तैनात केलेलं आहे, हे आपल्याला माहित असावं. लॅपार रडार हा किती? पाच हजार किलोमीटर क्षमतेचा हा एक मोठा रडार आहे, हे सुद्धा आपल्याला महत्वाचा आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन पाचवा, रायसिना डायलॉग पंचवीस दहावी आवृत्ती कोणत्या ठिकाणी घेण्यात आली आहे? तर ती नवी दिल्लीमध्ये घेण्यात आलेली आहे. सतरा ते एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान उद्घाटन केलं पीएम नरेंद्र मोदीजींनी केलंय आहे ना, तर कुठे? नवी दिल्लीमध्ये. थीम काय? कालचक्र लोक शांती आणि ग्रह ह्या त्याचं थीम आहे. रायसिना डायलॉग पंचवीस दरम्यान सहा स्तंभावर चर्चा होईल. रायसिना संवाद व सोळा पासून दरवर्षी याचे आयोजन केले जात आहे. रायसिना डायलॉग लक्षात ठेवा, नवी दिल्लीत झाले, दहावी आवृत्ती आहे आणि सोळा पासून त्याची सुरुवात झालेली आहे. आंतरराष्ट्रीय मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी आयोजित केलेली बहुपक्षीय परिषद आहे. भूराजनीती, भू अर्थशास्त्र या विषयावरील भारताची प्रमुख परिषद आहे. हे परराष्ट्र मंत्रालय आणि ऑब्झर्वर ऑब्झर्वर रिसर्च फाउंडेशनद्वारे आयोजित केले जाते. म्हणजे जे काही आहेत या सदस्य परराष्ट्र मंत्रालयाने ऑब्झर्वर ऑब्झर्व रिसर्च फाउंडेशन यांच्याद्वारे ही आयोजित केली जाते. आणि ती कुठे झाली यंदा? नवी दिल्लीमध्ये झाली आणि दहावी आवृत्ती होती, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढे सहावा प्रश्न, नॅशनल रिसर्च फाउंडेशनचे सीईओ म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? ठीक आहे, याच्या अगोदर करंदीकर होते, आता पदभार स्वीकारलाय डॉक्टर शिवकुमार कल्याण रामन यांनी पदभार सांभाळलेला आहे. ए एन आर एफ, ठीक आहे, नॅशनल रिसर्च फाउंडेशन. उद्दिष्ट संशोधन आणि विकासाला चालना देणे, संशोधन संस्कृतीला चालना देणे आणि भारतीय विद्यापीठे आणि संस्थांमध्ये वैज्ञानिक नव उपक्रमाला चालना देणे हा त्याचा मुख्य उद्दिष्ट आहे. ठीक आहे, सातवा प्रश्न पाहतो, सव्वीसाव्या फ्लोरा फ्लोरा एक्स्पोचा समारोप नुकतेच कुठे झाला? ठीक आहे, हा सुद्धा प्रश्न खूप महत्वाचा आहे. कुठे झाला असा प्रश्न विचारला लक्षात ठेवा, तर तो नेपाळमध्ये झालेला आहे. काठमांडू येथील भ्रुकुटी पेव्हिलियन येथे सव्वीसाव्या फ्लोरा एक्स्पोचा समारोप झाला. फ्लोरी फ्लोरिकल्चर असोसिएशन नेपाळने आयोजित केलेल्या चार दिवसीय प्रदर्शनात व्यावसायिक स्टॉल, माहिती स्टॉल, स्पर्धा स्टॉल, सेल्फी स्टॉलसह सुमारे सत्तर स्टॉल आकर्षित झाले. ठीक आहे, हा कुठे झाला? सव्वीसवा नेपाळमध्ये झाला, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. स्पेसएक्स व टिंबटिंब यांनी I S S मधून अंतराळ सुनीता विलियम्स यांनी आणि बुच विल्मोर यांना आणण्यासाठी क्रू मिशन सुरू केले. तर कोणी सुरू केले? नासाने आणि स्पेस एक्सने सुरू केले. क्रू टेन मोहिमेचे उड्डाण ड्रॅगन अंतराळयानाला घेऊन NASA National Aeronautics and Space Administration. स्थापना एक ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावन्न, संस्थापक डावा डवाईट डी आयसनहॉवर, प्रशासक बिल नेल्सन आणि वॉशिंग मुख्यालय वॉशिंग्टन डीसी, युनायटेड स्टेट्स. उत्तर काय? नासा आणि स्पेसएक्सने हे कार्यक्रम केलेला आहे.
नववा प्रश्न, अलीकडे कोणती भारतातील पहिली खाजगी पुनर्विमा कंपनी बनली आहे जी भारतातील पहिली खाजगी पुनर्विमा कंपनी ठरलेली आहे? तर ती कोणती आहे लक्षात ठेवा, तर व्हॅल्यू एटिक्स पुनर्विमा इन्शुरन्स आहेत ज्यांनी पहिली खाजगी पुनर्विमा कंपनी ठरलेली आहे. म्हणजे सगळ्यात नियंत्रण कोण ठेवतं? तर भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरण. एकोणीसशे नव्याण्णव स्थापना झाली आणि आणि लक्षात ठेवा त्यांच्या शिफारसीनुसार खाजगी पुनर्विमा कंपनी ठरलेली आहे. तर शिफारस होती आर एन मल्होत्रा समितीच्या शिफारसीनुसार या कंपनीला पुनर्विमाला पहिली खाजगी पुनर्विमा कंपनी ठरली आहे. मुख्यालय हैदराबाद आहे. अध्यक्ष देबाशिष पांडा आहेत, लक्षात ठेवा. ओके, दहावा प्रश्न घेतोय, फिट इंडिया कार्निवल नुकतेच कुठे आयोजित करण्यात आलेले आहे? तर ते नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. फिट इंडिया कार्निवल फिटनेस आणि वेलनेस प्रोग्राम आहे जो जवाहरलाल नेहरू स्टेडियम नवी दिल्ली येथे. उद्घाटन मनसुख मांडविया क्रीडा मंत्र्यांनी केला. सोळा मार्च ते अठरा मार्च पहिली आवृत्ती होती. खेळ आणि फिटनेस यांना भारतातील संस्कृतीचा भाग बनवले. फिट इंडिया चळवळ कधी सुरू झाली? एकोणतीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस ला. उद्देश देशभरात आरोग्य आणि तंदुरुस्तीबद्दल जागरूकता वाढवणे आणि नागरिकांना निरोगी जीवनशैली अंगीकरण्यासाठी प्रेरित करणे हा त्याचा उद्देश आहे फिट इंडिया कार्निवलचा. ओके, अकरावा प्रश्न, इंटरनॅशनल ॲस्ट्रॉनॉमिकल युनियननुसार शनिग्रहाला किती चंद्र आहेत? चंद्र म्हणजे किती उपग्रह आहेत? तर उत्तर आहे दोनशे चौऱ्याहत्तर उपग्रह आहेत, लक्षात ठेवा. हे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. किती उपग्रह मित्रांनो लक्षात ठेवा, दोनशे चौऱ्याहत्तर. किती? दोनशे चौऱ्याहत्तर. पुढे बारावा प्रश्न, ज्याने प्रकाशाचे सुपर सॉलिड अवस्थेत यशस्वी रूपांतर केले असा कोणता देश आहे? तर तो इटली देश आहे. लक्षात ठेवा, इटली देशाने केलेलं आहे. अलीकडे ऑस्ट्रेलियन ग्रँड प्री पंचवीस कोणी जिंकली आहे? तर उत्तर आहे लँडो नॉरिस यांनी जिंकलेली आहे. चौदा प्रश्न, स्कॉच अवॉर्ड पंचवीस मध्ये खालील कोणी दुहेरी सुवर्णपदक जिंकलेले आहे? याचं उत्तर आहे मित्रांनो मुथूट मायक्रो फायनान्सने जिंकलेले आहे. कुठला अवॉर्ड? स्कॉच अवॉर्ड. ठीक आहे. पुढे पंधरावा प्रश्न, आयुष्यमान भारत योजनेची वयोमर्यादा साठ वर्ष करावी अशी शिफारस कोणाच्या अध्यक्षतेखाली आरोग्य आणि कुटुंब कल्याण विषयक समितीने केलेली आहे? मित्रांनो ह्याचं उत्तर आहे राम गोपाल यादव यांनी सांगितलेलं आहे. आयुष्यमान भारत योजनेची वयोमर्यादा साठ वर्ष करण्यात यावी. सोळा प्रश्न, दहाव्या रायसीना डायलॉग पंचवीसच्या उद्घाटन सत्रात कोणत्या देशाचे पंतप्रधान क्रिस्टोफर लक्सन प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत? झाले आलेत म्हणजे न्यूझीलंड देशाचे. लक्षात ठेवा, क्रिस्टोफर लक्सन हे न्यूझीलंड देशाचे आहेत. ठीक आहे. पुढे सतरावा प्रश्न, इंटरनॅशनल मास्टर्स लीगची ट्रॉफी कोणी जिंकली आहे? तर मित्रांनो इंडिया मास्टर्सने जिंकलेली आहे आणि वेस्ट इंडिज मास्टर्सला हरवलेलं आहे. ठीक आहे, इंडिया मास्टर्सने जिंकलेली आहे.
अठरा प्रश्न, महिला प्रीमियर लीग डब्ल्यू पी एल मध्ये एक हजार धावा करणारी कोण पहिली क्रिकेटपटू ठरली आहे? तर उत्तर आहे नताली स्कीवर ब्रंट यांनी ठरलेले आहे. मित्रांनो काही पॉईंट घेण्यासारखे असतात, लक्षात ठेवा. करंट अफेअर खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे, जेणेकरून आपण अभ्यास करणं खूप गरजेचं आहे, कारण प्रत्येक प्रश्नाबद्दल आपण अभ्यास केला तर नक्की आपल्याला त्याची मदत होत असते. ठीक आहे. एकोणीसावा प्रश्न, दोन हजार चोवीस मध्ये सर्वाधिक सोने विकत घेणारा देश खालीलपैकी कोण कोणता आहे? ठीक आहे, तर पोलंड एक नंबरला आहे, लक्षात ठेवा, सर्वाधिक सोनं विकत घेणारा. दोन नंबरला भारत आहे, तीन नंबरला चीन आहे. आपण पाहायला गेलं पोलंड एकोणनव्वद पॉईंट चौपन्न टन घेतलंय, भारताने बहात्तर पॉईंट साठ टन, चीनने चव्वेचाळीस पॉईंट सतरा टन विकत घेतलेलं आहे. विसावा, हॉकी इंडियाने चोवीस मधचा सर्वोत्तम हॉकीपटू म्हणून कोणाला सन्मानित केले आहे? ठीक आहे, हा एक खूप पॉईंट महत्वाचा आहे की बाबा हॉकी इंडियाने सर्वोत्तम हॉकीपटू कोणाला सन्मानित केलेलं आहे. आपण जर बघितलं याचं उत्तर आहे तर सविता पुनिया यांना काय केलं मित्रांनो, सर्वोत्तम हॉकी हॉकीपटू म्हणून सन्मानित करण्यात आलेले आहे. आणि आजचा प्रश्न, श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? ऑप्शन आहे देवेंद्रजी फडणवीस, अजितजी पवार, एकनाथजी शिंदे, यापैकी नाही. आपल्याला उत्तर कमेंटमध्ये सांगायचं, उत्तर चुकू दे बरोबर असू दे, आपण उत्तर कंपल्सरी कमेंटमध्ये सांगावं, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्याला समजत जाईल. मित्रांनो आपण डेली रोजचे रोज वीस प्रश्न घेतो आणि पर प्लस वीकली आपण पूर्णपणे वीकलीचा आपण रिव्हिजन घेतो. मित्रांनो याचा एकमेव उद्देश आहे की आपल्या सर्वांना त्याची मदत व्हावी आणि सगळ्यांना प्रॉपरली इव्हेंटनुसार म्हणजे प्रत्येक पार्ट आपल्याला कव्हर झाला पाहिजे. ठीक आहे, आज आपण इथे थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.